नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मिरज सांगली रोडवर भीषण अपघात, कुत्रा वाचविण्याच्या प्रयत्नात तरुणाचा मृत्यू. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीत मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाला असून त्याचा सोबती गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात रविवार दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पहाटे 2 वाजून 25 मिनिटांनी सांगली मिरज रोडवर झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विश्वजित दिलीप नाईक, वयवर्षे 21, राहणार डीमार्ट पाठीमागे, सांगली, हा आपल्या फोर व्हीलरमधून वेगात प्रवास करत असताना रस्त्यावर अचानक आलेल्या कुत्र्याला वाचविण्याच्या प्रयत्नात वाहनावरील नियंत्रण गमावलं. त्याची गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या जाहिरातीच्या बोर्डच्या लोखंडी अँगलवर जोरात आदळली. या भीषण धडकेत विश्वजितचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत बसलेला प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. या घटनेत वाहनाचंही मोठं नुकसान झालं असून फिर्यादी योगेश भालचंद्र सूर्यवंशी, वयवर्ष 36, राहणार विठ्ठलनगर, सांगली यांनी याबाबत तक्रार दाखल केली आहे. महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मिरज इथं गुन्हा रजिस्टर नंबर 266/2024, कलम BNS 281, 125 AB, 106(1) आणि MV act 184 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पाहणी केली असून गुन्हा हवालदार SM Gaikwad HC 1774 यांनी नोंदवलाय. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.